नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mayur Poultry And Feed या माझ्या चॅनलमध्ये. मी तुमचा मित्र एम जे आणि आज आपण एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. पोल्ट्री व्यवसायामध्ये उतरल्यानंतर येणाऱ्या अडचणींना सामोरं कसं जायचं या संदर्भातला संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर हा व्यवसायामध्ये धोके किती आहेत, फायदे किती, तोटे किती, या व्यवसायापासून कसं सावध राहायचं असा आपला पाठीमागचा व्हिडिओ होता. आता या व्हिडिओमध्ये आपण या व्यवसायात उतरल्यानंतर जास्तीत जास्तीचा फायदा कसा कमवता येईल त्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. या संदर्भात काय अडचणींना सामोरे जावं लागतं, त्याच्यावरती आपल्याला कसं सोल्युशन शोधता येईल या संदर्भातली सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. जो माझा स्वतःचा अनुभव आहे. प्रत्येकाच्या वेगळ्या अनुभवी गोष्टी असू शकतात. कोणाला यश लवकर मिळालं, कोणाला अपयश मिळालं, प्रत्येकाची मते वेगळी असू शकतात. प्रत्येक फार्मरचा वेगळा अनुभव असू शकतो. मी माझ्या अनुभवातून तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओवरून तुम्ही असा अंदाज बांधला असेल की मी तुम्हाला पोल्ट्री व्यवसायापासून दूर ठेवतो आहे, तर नाही मित्रांनो, ही एक सुवर्ण संधी आहे. हा व्यवसाय अडचणीचा, कठीण, खूप संघर्षाचा जरी असला तरी नक्कीच यश मिळवून देणारा आहे, खूप सारा पैसा कमवून देणारा व्यवसाय आहे. त्यासाठी तुमची महत्त्वाकांक्षा, जिद्द, चिकाटी, तुमची कष्ट करण्याची तयारी ही खूप महत्त्वाची आहे. व्यवस्थापनाचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय या व्यवसायात उतरू नका हे माझं सांगणं होतं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. म्हणून मी तुम्हाला या व्यवसायामध्ये धोका आहे, सावधान वगैरे असे मेसेजेस तुम्हाला सांगत होतो. हा फार्म चालू करण्या अगोदर शेखचिल्ली होण्याचे स्वप्न प्रत्येकजण पाहतो. मी असं करेल, मी हे करेल, मी ते करेल, पण प्रत्यक्षात असं होत नसतं मित्रांनो. खूप साऱ्या अडचणींना सामोरे जावं लागतं. यश एवढ्या सहजासहजी मिळत नाही. मलाच काय आणि कोणालाच काय आणि कुठल्या व्यवसायात काय, कुठल्याच व्यवसायात यश एवढ्या सहजासहजी भेटत नाही. त्यासाठी देव तुमची परीक्षा पाहत असतो. तुम्हाला मी या व्यवसायात येणाऱ्या अडचणीविषयीची माहिती आता देणार आहे. तर सर्वप्रथम आपण फीड कॉस्ट, प्रोडक्शन, व्यवस्थापन, रोगराई आणि औषधं, तेजी आणि मंदी आणि या व्यवसायाचं उतरतं मूल्यांकन याच्या संदर्भातली माहिती घेणार आहे. कुक्कुटपालन किंवा पोल्ट्री व्यवसाय या संदर्भातला कुठलाही असा अभ्यासक्रम नाही आहे की जेणेकरून तो अभ्यास करायचा आहे आणि त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज घेण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये उतरणार, पुस्तकी ज्ञान तुम्हाला मिळालेलं आहे आणि आता तुम्ही त्याच्यामध्ये परीक्षा देणार आणि त्यातून यशस्वी होणार, असं काही नाही. ही प्रत्येक गोष्ट अनुभवातूनच येते मित्रांनो.
आता हे काही मुद्दे मी मांडलेले आहेत, अजूनही काही मुद्दे आहेत ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. जसे मला सुचतील तसे मी तुम्हाला त्याच्यामध्ये सुचवत जाईल. आता प्रॉफिट आणि मार्जिन या बिझनेसमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्याला या व्यवसायातून जे प्रॉफिट होतं ते कमी जास्त प्रमाणात असतं, बरोबर. जो नफा मिळतो तो कमी जास्त प्रमाणात असतो, म्हणजे नुकसान नसतं असं नाही, पण आपण नफा कसा जास्तीत जास्त मिळेल याच्यावरतीच विचार करणार आहोत. पोल्ट्री उद्योजक असल्याचा मोठेपणा हा आहे ना मिळवणं सोपं नसतं, बरोबर. जास्त कॅपॅसिटीचा मोठेपणा हा मिरवण्यापेक्षा कॅपॅसिटी कितीही असली तरी मिळवला जाणारी त्याच्यामधून मिळणारा जो जास्तीचा नफा आहे तो खूप महत्त्वाचा असतो, की जो तुम्हाला तुमचे भांडवल वाढवण्यास मदत करतो आणि त्यातून तुमच्या फार्मची कॅपॅसिटी वाढते. तुमच्याकडे भरपूर भांडवल असलं, मग ते घरातील असो किंवा बँकेचे कर्जाऊ काढलेले असो, बरोबर. तर त्या कॅपिटलवर वरील पाठीमागचे सगळे जे सांगितलेले पॉईंटचा ताळेबंद जर चोख बसला तर नक्कीच तुम्ही त्यात यशस्वी व्हाल. फीड कॉस्ट, रोगराई आणि औषधे, प्रोडक्शन, प्रॉफिट, व्यवसायाचे उतरते मूल्यांकन यांची सांगड कशी घालायची हे आता आपण पाहूया. प्रोडक्शन हे आपल्या व्यवस्थापनावर अवलंबून आहे मित्रांनो. त्यासाठी फीडिंग टाईम, शुद्ध पाणी, लाईटचं टाईम टेबल, हवामान आणि त्याच्यातील बदलामुळे होणारा स्ट्रेस तो कमी जास्त कसा करायचा, फीडमध्ये सतत हात फिरवणे, या गोष्टी नित्यनियमाने केल्यास प्रोडक्शन प्लसमध्ये राहण्यास मदत होते. प्रोडक्शन जास्त राहिलं तर अंड्याची कॉस्ट कमी होते. रोगराई येऊ नये यासाठी नियमित फवारणी, बरोबर, फार्मला नो एंट्री करून ठेवणे, कोणाला येऊ न देणे, बंदिस्त करणे फार्म, पाण्यातील औषधं म्हणजे सॅनिटायझर हे वेळच्या वेळी टाकणं, लिव्हर टॉनिक, कॅल्शियम याचा डोस नियमितपणे देणं, तसंच नियमितपणे पक्ष्यांची व पक्ष्यांची वजनं घेणे आणि त्यातील बदलांप्रमाणे त्याच्यावर औषध उपचार करणे, वयोमानाप्रमाणे फीडमध्ये बदल करणे, जसे की phase one, phase two, phase three, आणि फीडचे प्रमाण हे वयोमानानुसार ते बदलत नेणं, म्हणजे एकशे दहा ग्रॅम ते एकशे वीस ग्रॅम, एकशे पंचवीस ग्रॅम असं वाढवत न्यायचं की जेणेकरून पक्ष्यांची वजनं स्टेबल राहतात, बरोबर. आता आपण पुढचा विषय पाहू, फीड कॉस्टचं मॅनेजमेंट. बरं, फीडसाठी लागणारं रॉ मटेरियल जे आहे ते खरेदी करताना सीजनल स्टॉक करणे, बरोबर. त्यासाठी भांडवल खूप मोठं लागतं आणि जर शक्य झालं, ते भांडवल शक्य झालं तर मका आणि डी ओ सी हे दोन घटक पीक मार्केटमध्ये आल्याबरोबर, म्हणजे हे घटक जे आहेत ते मार्केटमध्ये आल्याबरोबर खरेदी करावे आणि ते स्टॉक करावे. कमीत कमी तो स्टॉक तीन महिने पुरेल एवढा असावा. सोबत रेग्युलर खरेदी पण चालू ठेवावी. त्यामुळे मार्केटमधील पीक संपलं आणि ट्रेडर्स मार्केटमध्ये मूव्ह करायला लागले की रेट वाढू लागतो आणि मग आपला स्टॉक फीड याच्याशी रिलेटेड गोष्टी घडतात आणि आपली फीड कॉस्ट स्थिर राहायला मदत मिळते मित्रांनो. आता जेव्हा शेतकरी त्याचं पीक म्हणजे मका झाल्यानंतर मार्केटमध्ये आणतो किंवा सोयाबीन झालं की मार्केटमध्ये आणतो, यावेळेला नक्कीच या घटकांचा बाजारभाव उतरलेला असतो, बरोबर? आणि त्याचा फायदा आपण घ्यायचा आणि तो माल खरेदी करून स्टॉक करायचा, त्यासाठी भांडवल गरजेचं असतं. आणि जे ज्या त्यांचे ज्यांच्याकडे हे शक्य आहे त्यांनी हे नक्कीच करावं, त्यांना याचा नक्कीच फायदा होतो की जेणेकरून फीडची कॉस्ट ही तुम्हाला स्थिर ठेवायला मदत होते. कारण भाव वाढल्यानंतर ज्यावेळेस ट्रेडर्स मार्केटमध्ये मुवमेंट करतात त्यावेळेस भाव वाढल्यानंतर आपल्या फीडची कॉस्ट ही ॲटोमॅटिक वाढते. आता हे जे लोक फीड स्वतः बनवतात त्यांच्यासाठीची ही गोष्ट आहे, बरोबर? आता दुसरा घटक आहे तो तेजी आणि मंदी, बरोबर? या गोष्टीला तर आहे ना कोणीच चॅलेंज करू शकत नाही. ही जरी त्रिकालाबाधित गोष्ट असली ना तरी तेजी आणि मंदी यामधील जे दिवस असतात ते परस्पर विरोधी असतात. तेजीमध्ये जास्तीचा फायदा मिळतो तर मंदीमध्ये तो मिळालेला फायदा खर्च होतो. आता याची सांगड कशी घालायची, बरोबर? तर तेजीमध्ये सरासरीपेक्षा जास्त पैसे भेटतात, तर ते पैसे बाजूला ठेवून मंदीमध्ये ते वापरायचे. अवघड असतं मित्रांनो, पण ते करायचं. दुसरं म्हणजे आपल्या लोकल परिसरामध्ये आपली अंडी स्वतः विकायचा प्रयत्न करायचा, की जेणेकरून वीस ते पंचवीस टक्के प्रोडक्शन जर आपण स्वतः विकलं तर मंदीमध्ये होणारे नक्कीच नुकसान भरून निघते, बरोबर? आता दुसरं म्हणजे व्यवसायाचं घटतं मूल्यांकन. लाईव्ह स्टॉकमध्ये रिस्क खूप असते, त्यामुळं व्यवसायाचं मूल्यांकन हे घटत घटत जातं. गुंतवणूक करताना पक्षी दोनशे वीस ते दोनशे पन्नास याप्रमाणे येतो, तो बारा ते पंधरा आठवड्याचा असतो आणि आपल्याला पिंजऱ्याला आला की त्याचं प्रोडक्शन यायला वीस आठवड्यापासून ते बावीस, चोवीस, पंचवीस अशा आठवड्यापर्यंतचा कालखंड जातो. बावीस आठवड्यापासून फीड कॉस्ट कवर व्हायला सारू सुरूच होते मित्रांनो, अंडी भेटायला चालू होतात, बरोबर? पण पंधरा ते बावीस चोवीस हा आठवडा जो असतो ना, या दरम्यान जे साठ पासष्ट दिवस असतात त्यामध्ये मात्र फीडची गुंतवणूक करावी लागते. तर ती गुंतवणूक एक रुपया ते दोन रुपयापर्यंत जाते, बरोबर? आता सुरुवातीला प्रिले हे खाद्य सत्तर ते ऐंशी ग्राम याप्रमाणे पक्षाला द्यावं लागतं. नंतर पी एच वन फीड नव्वद ग्रॅमच्या पुढे एकशे पाच ग्रॅम पर डे याप्रमाणे द्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला प्रॉफिट चालू होतो. त्यामुळे साठ दिवसांची गुंतवणूक अंदाजे शंभर रुपयापर्यंत जाते, बरोबर? मग त्याच्यानंतर तो आपल्या लाईव्ह स्टॉकची कोंबडीची व्हॅल्यू किती होतो, तर दोनशे पन्नास ते शंभर एकशे वीस म्हणजे तीनशे सत्तरपर्यंत जातो, बरोबर? आणि मग उत्पन्न चालू होतं, ते उत्पन्न आपल्याला सतरा महिन्यापर्यंत भेटतं. त्यानंतर पक्षी कल्स होतो आणि त्यावेळेस आपल्याला मात्र नव्वद ते शंभर रुपये दर भेटतो.
म्हणजे इथे लाईव्ह स्टॉकमध्ये नक्कीच अडीचशे रुपये तोटा होतो, बरोबर. त्यात भरीत भर म्हणून मरतूक. बरं, मरतूक ही दहा ते बारा टक्के होतेच आणि ती मरतूक म्हणजे हे हंड्रेड पर्सेंट नुकसान, म्हणजे दहा बारा टक्के जे होतं ना ते नक्कीच नुकसान. बरं, जे पक्षी कल्स होतात ना ते म्हणजे नुकसानीतलेच, बरोबर. सुरुवातीला दहा महिने खूप फायदा झाला तर नंतरच्या नुकसानीचा विचार हा प्रॉफिट चालू झाल्याबरोबर करायचा असतो मित्रांनो. त्यासाठी अठरा ते वीस महिन्यानंतर नेक्स्ट लॉटला जी गुंतवणूक करायची आहे ती तरतूद अगोदरच करायची, म्हणजे लॉट संपल्यावर पुढील पक्षी आणण्यासाठी रकमेची जुळवाजुळव करावी लागत नाही, तो त्रास कमी होतो, बरोबर. म्हणजे सुरुवातीलाच प्रॉफिट मिळाला तर तो बाजूला काढायला सुरुवात करायची, बरोबर. तर आता मी तुम्हाला हे सांगतो की आता हा जो लॉट आहे, जो पक्षी प्लेस करायचा असतो आपल्या पिंजऱ्याला, तो कधी आणि कसा टाकावा की जेणेकरून मंदीचा धोका कमी आणि तेजीचा कालखंड जास्तीत जास्त भेटेल, बरोबर. तर या संदर्भात आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू. हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मी तुम्हाला वेळोवेळी या व्यवसायासंदर्भातली माहिती पुरवणार आहे.